नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर येथे उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची खासदार रविंद्र चव्हाण यांनी घेतली भेट. सुधा प्रकल्पाची उंची वाढविण्यासाठी सहा गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी बुडीत क्षेत्रात गेल्या असूनही अतिरिक्त भूसंपादनाचा मावेजा शासनाकडून मिळाला नाही. यामुळे भोकर उपविभागीय कार्यालयासमोर नऊ जूनपासून दहा शेतकऱ्यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. दिनांक नऊ जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भोकर तालुका अध्यक्ष राजेश्वर देशमुख यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिला होता. दिनांक दहा जून रोजी नांदेड लोकसभेचे खासदार प्राध्यापक रविंद्र चव्हाण, भोकर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे नेते पप्पू पाटील कोंढेकर व प्रहार जनशक्ती पक्षाचे भोकर तालुका अध्यक्ष शेखर कुंटे यांनी उपोषण स्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिला. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष गोविंद बाबा गौड पाटील कोंडलवार, सुभाष पाटील किनाळकर, शिवसेना उबाठाचे माजी उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शिवाजी कदम, काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष तौसिफ इनामदार, एल ए हिरे, काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ वर्षेवार, तालुका उपाध्यक्ष गोविंदराव देशमुख, काँग्रेस महिला आघाडी तालुका अध्यक्षा मनोरमा किनीकर, अनिता साबळे, सोशल मीडियाचे तालुका अध्यक्ष आदिनाथ चिंताकुटे, युवक काँग्रेस अध्यक्ष सम्राट हिरे, प्रल्हाद सुंकळीकर, दत्ता पाटील गणपूरकर, श्रीधर जाधव जाकापूरकर, अब्दुल रहीम कुरेशी आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन संपादक उत्तम बाबळे यांनी केले. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
आज भोकर येथे गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या जो रेणापूर सुधा प्रकल्प आहे त्याची जी एक पॉईंट दहा मीटरने उंची वाढवण्यासंदर्भात कामामधील जे बुडीत क्षेत्रातील सहा गावातील शेतकऱ्यांना जमिनीचा अतिरिक्त भूसंपादनाचा मावेजा सात दिवसाच्या आत देण्यासंदर्भात मागे जो करार झाला होता तो एक आपल्याला करारच म्हणावा लागेल बाबा. माननीय कार्यकारी अभियंता मुदगल साहेबांनी लेखी पत्र शेतकऱ्यांना दिलेलं आहे की एकतीस पाच दोन हजार पंचवीस पूर्वी त्या कराराप्रमाणे मोबदला पन्नास टक्के आवाढ देण्यासंदर्भात त्यांनी लेखी पत्र शेतकऱ्यांना दिले होते. खर तर मागच्या एक पॉईंट दहा मीटरची जी उंची वाढवण्यासंदर्भात शासनानं मंजुरी दिली आणि त्या मंजुरीचा सन्मान त्या सहा सात गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी शासनानं मंजुरीचा सन्मानच केलेला आणि काम होत असताना कुठेही अडवणूक त्या शेतकऱ्यांनी मागच्या दोन तीन वर्षामध्ये केलेली नाही. आणि आज हा प्रकल्प कार्यकारी अभियंता साहेब इथं आहेत किंवा आज हा प्रकल्प ऐंशी ते नव्वद टक्के प्रकल्प पूर्ण झालेला आहे. पण शेतकऱ्यांना असं वाट वाटतंय आणि वाटणं साहजिकच आहे की ऐंशी नव्वद टक्के प्रकल्प पूर्ण होत असताना या शेतकऱ्यांना वाढीव मावेजा अद्यापर्यंत एकही रुपया त्या ठिकाणी शासनाने दिला नाही. खरं तर प्रकल्प पूर्ण होत असताना शासनाने शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन त्यांना वाढीव मावेजा आणि इकडे काम जर सुरुवात केली असती, पॅरलल दोन्ही बरोबर केलं असलं तर शेतकऱ्यांनाही साहेब काही आतापर्यंत एक तर काही हरकत आपल्या विभागाविषयी राहिली नसती असं माझं मत आहे. कारण शासन जेव्हा प्रकल्प पूर्ण करायला पैसे देते तर शेतकऱ्यांना विचार त्या ठिकाणी शासनानं करायला पाहिजे होता, करम प्राप्त होतं. शेतकऱ्यांचं जे बुडीत लाभार्थी असतील त्यांना काही पैसे आणि त्यांना एक रेशो जर शासनाने ठरवला असता. आता मला सांगा, आपण हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी शासनाचे किती पैसे आले?
आतापर्यंत सर फक्त चार कोटी, त्यानंतर पैसे आले नाही.
पैसे आले नाही, ठीक आहे. तर शासनानं आपल्या मार्फत मला शासनालाही कळवायचं आहे की माझं एक पत्र मी त्या संबंधित विभागाचे कार्यकारी म्हणजे आपण तर आहात, एस सी साहेब असतील, दाभाडे साहेब असतील किंवा ते मंत्री महोदय असतील किंवा इकडे तुम्ही वाढीव करत असताना शेतकऱ्यांना मावेजा जर दिला असता तर ते योग्य ठरलं असतं. कारण आपल्या ह्याच्यामध्ये काही क्लॉज आहे, काम करतानाही काही क्लॉज आहेत वाबळे साहेब, की बाबा जेव्हा हे काम होते त्यामध्ये जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्या त्यांना प्रायोरिटी देणं हे करम प्राप्त आहे. प्रकल्पग्रस्ताला प्रायोरिटी ही दिलंच पाहिजे. मग कारण मागे आम्ही लेंडीच्या धरणाविषयी तिथे गेलो होतो, तिथे हा क्लॉज त्या ठिकाणी वाचून आम्ही दाखवला. कारण प्रकल्पग्रस्ताचे पहिलं प्राधान्य देऊनच कोणत्याही बुडीत क्षेत्रातलं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. पण आपण एकतीस मे पर्यंत हा हे पत्र दिलं होतं. आता आपण जे कार्यकारी संचालक आहेत तिरमनवार साहेब, जे मंत्रालयातले सचिव दर्जाचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी फोनवर बोललो, स्वतः वाबळे साहेबही त्यांनी बोलले किंवा राज्याच्या आर्थिक परिस्थितीमुळं आम्ही लिहून दिलं होतं पण आम्ही देऊ शकलो नाही हे त्यांनी बोलले. पण त्यांनी सांगितलं की येणाऱ्या सहा सात दिवसामध्ये या ठिकाणी पन्नास टक्के मावेजा आम्ही सात ते साडेसात कोटी काय लागतील ते देण्याचा आमचा प्रयत्न राहील. पण आता ह्याच्यावर शेतकऱ्यांचं किती समाधान होईल हे आपण आपण सांगू शकत नाही. कारण आपण पन्नास टक्के देणार म्हणल्यावर बऱ्याच शेतकऱ्यांनी आता सहा सात गावामध्ये बरीचशी लग्न त्यांनी केलेली आहेत. आज वाबळे साहेब म्हणल्याप्रमाणे बँक सुद्धा त्यांना कर्ज देत नाही, कर्ज देत नाही. कोणातरी सावकारकडून इकडून तिकडून उधारी पाधारी करून त्यांनी लग्न सोहळे कार्यक्रम केलेले आहेत. आज आता ती समस्या त्यांना भेडसावत आहे. घेणाऱ्याचे पैसे त्यांना वापस करायचे आहेत. इथं बसलेले मामा आपण बघू शकतो की मामा तर म्हणले की बाबा जोपर्यंत माझ्या हातात पैसे भेटत नाही तोपर्यंत मी इथून या जागा सोडणार नाही. म्हणजे ही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलावं, बोलून यांना काय लवकरात लवकर यांनी जशी मागणी केलेली आहे यांना एक पत्र दिलं तर पुढील समस्या त्यांची सुटेल. नाहीतर इथले जे बुडीत क्षेत्रातले जे शेतकरी आहेत त्यांनाही सांगू इच्छितो की आपला लोकप्रतिनिधी खासदार म्हणून निश्चितच मी आपल्या सोबत आहे आणि आपण जो काही निर्णय घेणार त्याच्यासोबत आम्ही सर्व आपल्या सोबत राहणार आहोत. आपण पुढे जर जलसमाधीचा निर्णय घेत असाल तर निश्चितच आम्ही त्या ठिकाणी आपल्या सोबत येऊ. हे शासनालाही माझ्या आपल्या मार्फत कळ कळवणार आहे किंवा आम्ही इथं बसलेली मंडळी बुडीत क्षेत्र जे बुडीत क्षेत्रातले जे शेतकरी आहेत त्यांच्यासोबत आम्ही भक्कमपणे आपल्या पाठीमागे आहेत. फक्त राहिला एवढाच प्रश्न, किंतु परंतु म्हणून आश्वासन देण्यापेक्षा कृती आपण करावी आणि येणाऱ्या त्यांनी मागणी केली त्याप्रमाणे सर आपण आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोला. अशी परिस्थिती आहे. आज परिस्थिती आपल्या हातात आहे. इथं बसलेली मंडळी आज आपल्या हातात आहे. परत दोन दिवसानंतर ते आपल्या हाताबाहेर राहणार, मग ते पण आपल्या ऐकायच्या मनस्थितीत राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्यांना काय करता येईल, त्यांनी म्हणल्याप्रमाणे आपल्याला पन्नास टक्के कधी देता येईल, राहिलेले शंभर, आमची तर मागणी शंभर टक्केचीच आहे. ह्यांचं तर म्हणणं आहे की बा आता आम्हाला शंभर टक्केच पाहिजे, पण किती देता येईल शंभर टक्क्यापैकी त्यांना लवकरात लवकर किती देता येईल याच्यावर आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोला आणि ह्यांना कळवा, म्हणजे पुढील दिशा हे ठरवतील तो तोपर्यंत हे ते मान्य करणार नाही. पण इथं बसलेल्या सर्व शेतकऱ्यांना मला एवढंच म्हणायचे की आपला जो काही निर्णय राहील त्याला माझा पाठिंबाच राहील. माझा पाठिंबा आपल्या सोबत आहे, आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत. कारण या ठिकाणी आपल्या जमिनी गेलेल्या आहेत. आणि दुसरा प्रश्न त्यांनी उपस्थित केला की रस्त्याचा असेल, छोट्या मोठ्या पुलांचा प्रश्न, तो पण आपण कधी निकाली काढावा. कारण मामानी सांगितल्याप्रमाणे जर पाणी आलं तर त्यांना गावाबाहेर निघणं अवघड होऊन जाईल. कोणी बिमार पडलं, काही झालं तर पुढची जबाबदारी परत आपल्या डिपार्टमेंटची राहील, पुढे आपल्या डिपार्टमेंटवरती जबाबदारी येणार. त्याच्यामुळे ह्यांच्या काय मागण्या आहेत त्याचा आपण गंभीर गंभीर्याने विचार करावा आणि यांना लवकरात लवकर काय आहे ते पैसे कसं देता येईल ते आपण आश्वस्त करावं, जेणेकरून यांना यांची पुढची दिशा यांना ठरवता येईल.
वर आहे.
समोर जाऊ ना, कॅमेरा चालू आहे.
उपोषणकर्ते ना भेट देण्यासाठी आपल्या सर्वांचे या जिल्ह्याचे लाडके खासदार आपल्या भेटीसाठी इथं आलेले आहेत. चव्हाण साहेब, नरेंद्र वसंतरावजी चव्हाण साहेब, त्यांच्याबरोबर आलेले सर्व तहसीलदार गुंडलवार साहेब, पोलीस प्रशासन पी आय साहेब आणि या डिपार्टमेंटचे अधिकारी, त्यांचं माझं काल फोनवर बोलणं झालं, ते बी स्वतः आलेले आहेत. आणि या सुद्धा प्रकल्प जेव्हा सुरुवातीला जे चालू झाला तेव्हापासून या शेतकऱ्याची व्यथा म्हणा, शेतकऱ्याचं जे हे आहे म्हणा आपला.